ठाकरे पक्षाने राज्यपालांच्या देखील भाषणावर बहिष्कार टाकला होता याचं कारण एकच आहे आपण पाहिलं असेल गेल्या दहा पंधरा दिवसातल्या ज्या घडामोडी आहेत तर आम्हाला अपेक्षा होती की कुठे ना कुठेतरी राज्यपालांनी देखील चाचपणी करावी की हे जे मॅन्डेट आहे जे बहुमत मिळालं आहे ते ईव्हीएमचं आहे की जनतेतून आहे त्यानंतर काही असेही दिवस होते जिथे वाटलं होतं की राष्ट्रपती राजवट लागेल किंवा त्यांना बोलवलं जाईल आणि आपण पाहत होता की कुठेही कायद्याची काळजी न करता पहिले इन्व्हिटेशन कार्ड छापले गेले तारीख पक्षाकडून सांगितली गेली राज्यपालांकडे न जाता हा खरं तर राज्यपालांचा देखील अपमान होता पण हे जरी झालं तरी आज एवढी मोठी घडामोड असताना म्हणजे बेळगाव मध्ये जो मराठी जनतेवर अन्याय होतोय ते असताना देखील आपण पाहिलं असेल राज्यपालांच्या भाषणामध्ये एकच ओळ बेळगाव आली तेही नुसतं काहीतरी सांगितलं की आम्ही शिक्षणावर वगैरे खर्च करतोय पण हा खर्च नक्की कोणावर केलेला आहे किती केलेला आहे किती लोकांना मदत झालेली आहे स्थानिक जनतेला मदत आहे की नाही जे आधीचे घटनाबाह्य घटना मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही तिकडे विकास करू विकास निधी देऊ शिक्षणासाठी निधी देऊ नोकऱ्या देऊ महाराष्ट्रातच देऊ नाही शकलेत पण तिथे तरी काही दिलाय का ह्याच्यावर कुठेही उत्तर आलेलं नाहीये जास्ती करून केंद्राच्याच सगळ्या योजना आपल्याला सांगत आलेल्या आहेत आणि म्हणून आज प्रश्न हाच पडतो की महाराष्ट्रात एवढे प्रश्न उपस्थित असताना आपण इतर तिथे सगळीकडे बोललो आहोत पण महाराष्ट्राची जनता जे मनात खतखत आहे की हे सरकार नक्की कोणाचं स्वतःचं आहे जनतेने निवडलेलं आहे की निवडणूक आयोगाने निवडलेलं आहे ह्याचं उत्तर अजूनही आम्हाला मिळालेलं नाही असो आज मी मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की आजच्या अधिवेशनात आणि जर आज नसेल तर नागपूर पण आमची मागणी तर आजचीच होती की जर त्यांनी ठराव आणला असता आणि तो केंद्राकडे पाठवला असता की बेळगावला केंद्रशासित करा आम्ही एकमताने त्यांना मंजूर करण्यासाठी मदत केली असती कारण हा ठराव आज महत्वाचा आहे महाराष्ट्राची जनता पाहत आहे बेळगाव मधली देखील मराठी जनता पाहत आहे अखेर जर पाहिलं गेलं तर तिकडचे स्थानिक जे मराठी लोक आहेत ते तर हिंदूच आहेत ना मग इथे येऊन जे मला बटिंग तो कटिंग वगैरे सांगतात ते जातात कुठे मशावर तिथे ती, ती जनता देखील मराठी आहे मराठी म्हणजे हिंदूच आहे मग त्यांच्यावर एवढा अत्याचार का सहन करतो आपण हा देखील प्रश्न आज भाजपाने उत्तर देणं गरजेचं आहे बेळगाव प्रश्न काही शिवसेनेच्या नेत्यांना पदाधिकाऱ्यांना देखील नोटीस दिल्या नोटीस झालेल्या आहेत अटक झालेल्या आहेत स्थानिक जनतेवर आता पुढे लाठीचार्ज होऊ शकतो हे कुठेही न चिघळता मला वाटतं केंद्र शासनाने आता हस्तक्षेप करावा आणि मोदी साहेबांनी तिथे केंद्रशासित राज्य जाहीर करा यापूर्वी या यापूर्वी देखील दे दे। अशी परिस्थिती होती त्यावेळी शिवसेनेचे नेते वेशांतर करून बेळगावला वे पोहोचले होते आणि तिथे जाऊन कार्यक्रम केला होता तसं आता पुन्हा जर गरज आताच सांगितलं तर आम्हाला सगळं अजून चेक लावतील ना आधारी मंत्री असं म्हणतात की आम्ही तिथे जाणार आहोत महाराष्ट्र आहेत का आता जे मंत्री होते नक्की तुम्हाला खात्री आहे का ते मंत्री होणार ते सामंत आणि बघा जाऊन करणार काय सरकार त्यांचं इथे आहे केंद्रात त्यांचं सरकार आहे की त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार आहे त्यांनी इतिहास ठराव मंजूर करायला पाहिजे होता केंद्रात पाठवायला पाहिजे होता केंद्रात देखील पार्लमेंटचं सेशन चालूच आहे ना संसदेचं सेशन चालू आहे से बनवा बेळगावला केंद्रशासित जोपर्यंत निकाल नाही लागत पण कुठे ना कुठेतरी हे सगळं थांबणं गरजेचं आहे स्वतः जाऊन नुसतं वातावरण अजून चिघळवणार काही अर्थ नाहीये तिथे जाऊन तुम्ही नक्की जाऊन करणार काय आहात खोटी आश्वासनं मागच्याही वर्षी पाहिली या वर्षी आम्ही पाहतो कर्नाटकचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात की हा महाराष्ट्र द्वेष कशासाठी त्यांच्या मनात ह्यांनी पहिले उत्तर द्यावं आणि त्या जे काही ते म्हणाले त्यांच्याशी मुख्यमंत्री महोदय सहमत आहेत का हे मुख्यमंत्री महोदयांनी असं उत्तर द्यावं त्यांचा तर मला वाटतं तर होईलच त्याच्यात विचार आपण लातूर मध्ये एकशे तीन शेतकऱ्यांना नोटीस पाठवली मला वाटतं काल त्यांनी सांगितले की त्यांची नाही ती नोटीस असं मी काल लोकमत मध्येच वाचलं मला माहित नाही पण असेल तर चुकीचं मुख्यमंत्री होत आता हेच सांगतो ना महाराष्ट्रात तुम्ही वातावरण कोण पसरवत हे कुठच्या सोशल मीडिया मधून पसरतं त्याच्यावर कारवाई होणार की नाही हा एक विषय आहे ठीक आहे पण लो, लोकसभेत ते घरातून बाहेर काढणे पडले ईडीची भीती पुढे हे माहिती आहे त्यांनी आम्हाला सांगितलं त्यावेळी तर बी टीम आहे भाजपची आम्ही आधीपासून म्हणतोय आणि हाऊस मध्ये कसे कोणाच्या इशाऱ्यावर वागतात हे मी जवळून पाहिलेलं आता जास्ती बोलायला लावू नका आधी सांगायला पाहिजे होत आता मी जग जाहीर केले आधीपासून ते वागतच तसे होते आता त्यांना न सांगता वागत असतील तर त्यांचं लक्षण येतं बिलकुल हमने सभे भी मांग की आज भी मांग की मैंने खत लिखा है स्वयं मुख्यमंत्री महोदय को की आज हाऊस मे अगर एक ठराव लाते केंद्र केंद्रशासित किया प्रस्ताव लाते केंद्र शासित करने के लिए बेलगांव को तो हम सारे लोग उनके साथ खड़े रहते और यही प्रस्ताव शायद आ, संसद में भी आना चाहिए क्योंकि संसद भवन में सेशन तो जारी है यही हमारी मांग रहेगी कि वहां के जो अत्याचार हो रहे हैं वो रोका जाए अट्रोसिटीज अट्रो, अट्रो रोके जाए और मराठी जनता को जो हैरान किया जा रहा है वो तुरंत रोका जाए मराठी जनता तो भी हिंदू ही है ना तो बटेंगे तो कटेंगे बोलने वाले वहां जाके मराठी जनता को आश्रय देंगे क्या बिल्कुल गलत है और ये हमने पहले भी बात कही है और स्वतंत्र वीर सावरकर हो या सारे जो देश के बड़े नेता रहे हो पूरे फ्रीडम मूवमेंट में हम सभी का आदर करते है लेकिन मेरे सारी दलों से यही मांग है और यही विनती है कि उनको अभी इस राजनीति में ना खींचे आगे की बात करें भूतकाल में कितने होके कि भविष्य के लिए कोई झगड़ेगा कि नहीं झगड़ेगा जो है जिन्होंने अपने स्वतंत्र के लिए लड़े हैं आजादी के लिए लड़े हैं उन सभी के सामने हम नमन करते हैं लेकिन उन्हें राजनीति में ना खींचे कांग्रेस हो बीजेपी हो सारे जो दल है भविष्य के बारे में बात करें क्योंकि देश को भविष्य के बारे में आए, सोचना जरूरी है युवा सोच रहे हैं कि हमारे भविष्य के बारे में हैं। जो है वो का आपको नहीं मैंने अभी आपसे पहली बार सुना है तो पूरा कॉन्टेक्ट सुनना पड़ेगा लेकिन बांग्लादेश में जो हो रहा है उस उसपे हमारी जो सरकार है केंद्र सरकार है कुछ बात करेगी कि नहीं बयान देगी कि नहीं क्योंकि हमने पहले भी पूछा था मैंने खत भी लिखा था एमए e. को कि स्पष्ट करे बात कि हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं कि नहीं और अगर हो रहे हो तो उनके साथ क्रिकेट क्यों खेल रहे और अगर नहीं हो रहे तो फिर इकोसिस्टम सोशल मीडिया के क्यों घूमा रहे तो यही बात मैं वापस एक बार दोहराना चाहता हूँ कि बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं या नहीं ये केंद्र सरकार ने बताना जरूरी है और वा... वैसे ही बेड़गांव में मराठी जनता पे अत्याचार जो हो रहे हैं क्या वो हिंदू नहीं है तो केंद्र शासन केंद्र शासित होना चाहिए पूरी ट्रेन करेंगे अपोजिशन आप क्या क्योंकि कई ऐसे प्रेसिडेंट हैं जिसमें लीडर अपोजिशन बन सकते हैं बिल्कुल है बिल्कुल है और यही हम सोचते हैं यही हमने कल भी कहा है कि कल तो हमने स्पीकर की इलेक्शन बिन विरोध की

तो तो देखिये लोकसभा चुनाव में वो बाहर ही नहीं आए वो तो घर में बैठे थे ईडी के डर से उन्होंने साफ कह दिया था की उनपे जो केसेस है यूपी में डरे हुए थे तो प्रचार ही नहीं किया बिना उनके जीते हैं अगर आपने देखा होगा तो बहुत सारी सीटों पे हमारे उन्होंने बगावत लोग बगावत की थी उन्होंने तो देखिए मैं यही कहना चाहता हूँ कि अखिलेश जी अच्छी लड़ाई लड़ रहे हैं यूपी में युपी रहे लेकिन ह्या की जो युनिट वो भाजप की बी टीम की तर बर्ताव करून तो काढण्यात आला असा प्रकारचं केले काय मी पहिल्यापासून हेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर आमच्यासाठी एक महत्वाची व्यक्तीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा मान सन्मान देशभरात आणि जगभरात आहे हे चुकीचं आहे आणि ह्याचा आम्ही विरोध करू निश्चितपणे करू पण ह्याच सोबत मी अजून एक सांगतो मग स्वातंत्र्यवीर सावरकर असतील मग नेहरू असतील सगळेच असतील हे सगळे जे महान लोक आहेत त्यांनी आपल्या आजादीसाठी आपल्या स्वातंत्र्यासाठी आपल्या देशासाठी जे काही बलिदान द्यायचं होतं ते दिलेलं आहे आता राजकीय पक्षांनी ह्यांना आत्ताच्या राजकारणात न खेचता सगळ्यांसमोर आपण नतमस्तक होतो सगळ्यांचा आदर करतो पण आता भविष्याबद्दल आपण बोलायला पाहिजे आपण सगळे भूतकाळच लढत राहिलो तर आपल्या भविष्यासाठी कोण लढणार आपल्या आपल्या नोकऱ्यांसाठी कोण लढणार आपल्या हक्कांसाठी कोण आपल्याकडे जे उद्योगधंदे आपल्या देशात यायला पाहिजे त्याच्यासाठी कोण लढणार आपल्याला हे सगळे राजकीय पक्ष भूतकाळच लढवतात इतिहासातच व्यस्त ठेवलंय इतिहास आपण कधी घडवणार आपला तरुण वर्ग कधी घडवणार आता त्याच्याकडे लक्ष देण्यात गरजे